नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कवठेएकंद तालुका तासगाव येथे गुरव समाज बांधव यांच्या वतीने मौंजीबंधन व्रतबंध उपनयन सोहळा उत्साहात संपन्न. कवठेएकंद येथील बिराडसिद्ध मंदिरामध्ये हा उपनयन संस्कार सोहळा उत्साहात संपन्न झाला. जवळजवळ पस्तीस वटूंचा यामध्ये समावेश होता. या कार्यक्रमासाठी गुरव समाजाचे ज्येष्ठ नेते नंदकुमार गुरव, श्रीधर गुरव, सांगली जिल्हा गुरव समाज सेवाभावी संस्थे सचिव व माजी सरपंच राजाराम गुरव, संचालक जगन्नाथ गुरव, शशिकांत निळकंठ गुरुजी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन कवठेएकंद येथील गुरव समाज बांधव यांनी केले. यावेळी बटूंचे पालक, नातेवाईक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन हरीश गुरव, अनिकेत निळकंठ, नंदकुमार गुरव, रवींद्र गुरव, महादेव गुरव, उत्तम गुरव यांनी व समाज बांधव यांनी केले होते.
फक्त मुलांनी उठून सूर्याला नमस्कार करायचा. हा, चला सर्व मुलांनी एकदा म्हणा, सर्व मुलांनी एकदा म्हणा, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः. ओढायचं नाही, नुसतं कान धरायचं आहे. आता जे गायत्री मंत्र दहा वेळा म्हणले ते मुलाच्या कानामध्ये सावकाश सांगा. अग्नि आत्मार्थे सर्व अग्नि संडिल देवताहं प्रियन्तां पूजनमार्थे पुष्पाणि च समर्पयामि. ऋतुकालोद्भवं संडिल देवताहं प्रियन्तामः. ऋतुकालोद्भवं आवांत देवताहं प्रियन्तामः. संडिल देवता स्थापनांच हळद कुंकवाचं द्या, हळद कुंकवाचं मुलांच्या जवळ द्या. जो मुलगा आहे हा त्यांना हात तापवायचा, हात गरम करून घ्या, तिथं अग्नीवरती गरम झाला पाहिजे. हात गरम करून घेतल्यानंतर परत हात धुवून घ्या. आता हात धुवून घ्यायला सांगा त्या बटूला. नमः नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुष.
उपरणं आणि हाराच्या आतमध्ये अंगावरती जानवं जाऊ दे. चला इकडच्या बाजूला, इकडच्या बाजूला. हा चला, अरे इकडच्या इकडच्या खांद्यावर, इकडच्या इकडे. हा बरोबर. हा डोकं टेकून नमस्कार करायचा आहे सर्व मुलांनी. वडिलांनी तसंच बसायचं आहे, वडिलांनी उठायचं नाही. मुलालाच उठून वडिलांच्या डोक्यावरती पाय ठेवून नमस्कार करायचा आहे. चला नमस्कार करून घेतला सर्व भक्तांनी. हा. प्रजापती देवताहं प्रियंतां नदर्श देवताहं प्रियंतां दर्श देवताहं प्रियंतां अमस देवताहं प्रियंतां विश्वरे यक्षणार्थ देवताहं प्रियंतामः. अग्निंबरे समोहनम अग्निंबरे समोहनम अग्निंबरे समोहनम. हा तीन वेळा उलट, आता उलट. प्रियंते देवताहं देवताहं प्रियंतां अग्नि नमः अग्नेय इदं नमो दक्षिणापाद देवताहं प्रियंतामः. जो मुख्य बटू आहे त्याला हात धुवून घ्यायचा आहे. अक्षरम अग्निंबरे अक्षरम अग्निंबरे अक्षरम अग्नि समेतार्थिं देवताहं प्रियंताम अग्निसदेवताहं प्रियंताम. ज्यांच्या हातामध्ये हा भोजन व्यवस्था सुरुवात केल्या सर्वांना विनंती आहे की घरापाशी बसून घ्यायचं. भोजन व्यवस्था सुरुवात केलेली आहे. ठीक आहे. ब्रह्मचर्य कृत्वा देवताः प्रतिपदे देवताः प्रियंतामः.